जोपर्यंत समर्पण होत नाही तोपर्यंत तो जबाबदारी स्वीकारत नाही. सांगा ना, एखाद्या मुलीचं लग्न झालं, तिने गळ्यामध्ये मंगळसूत्र धारण केलं, एकदा का त्या मुलीने त्याचं नाव घेतलं रे सगळ्या समाजामध्ये, सगळ्या नातेवाईकामध्ये, तिथून पुढे जबाबदारी कुणाची? कुणाची? बाप सुटला पण जावई अडकला. तिथून पुढे जबाबदारी कोणाची? ज्याचं नाव घेतलं त्याची ना. आता त्याच्या बायकोच्या अंगावर फाटकी साडी आहे, लाज तिला नाही, लाज मालकाला वाटली पाहिजे. ऐका ना, एवढं समर्पण असतं, एवढं समर्पण असतं. एकदा का मुलीने त्याच्या नावाचं मंगळसूत्र घातलं गळ्यामध्ये, त्याचं नाव घेतलं, सगळ्या सोयऱ्या धायऱ्याच्या देखत एकदा त्याच्या सात फेऱ्या झाल्या, झाल्याच्या नंतर ऐका ना, एवढं समर्पण असतं, एवढी त्याला काळजी लागते, एवढी काळजी लागते. जर तब्येत बायकोची घरी बिघडली तर याचा चेहरा उतरतो. त्याचे मित्र त्याला म्हणतात, का हो पाटील तुमचा चेहरा उतरलेला दिसतो, तब्येत ठीक नाही का? ते म्हणतं, नाही माझी ठीक आहे हो. मग कोणाची बिघडली नाही? घरी बायकोचं पोट दुखतं, पोट बायकोचं दुखतं, चेहरा याचा उतरतो. का? समर्पण आहे ना दादा. उगाच विनाकारण कोणी कोणासाठी टेन्शन घ्यायला तयार आहे का? बोला ना. हो, रस्त्यानं जर एखादा माणूस चालला तर भिकारी म्हणतो, मायबाप द्या 10-5 रुपये द्या गरीबाला, भिकाऱ्याला. ते म्हणतो, चल निघ, तुझे हातपाय चांगले, धाडधक्कड दिसायलायस, कामधंदा कर काहीतरी, तुला 10 रुपये द्यायची काय गरज आहे? तेच माणूस घरी आला ना, आल्या आल्या बायकोने सांगितलं, हो एक काम करा, मला शॉपिंग करायची, पैसे द्या. तो काय म्हणतो माहितीये का, तिथं शर्ट अडकवलेला आहे, खिशात हात घाल, जेवढे पाहिजे तेवढे घे, उरले तर आणून दे, नाही तर तसेच माहेरला वाटला बाकीचे. बरोबर आहे? ऐका ना, भिकाऱ्याला माणूस 10 रुपये देत नाही आणि घरी मात्र आल्यानंतर खिशात हात घाल, पाहिजे तेवढे घे म्हणतो. का? अरे तिने जीवन आपल्यासाठी समर्पित केलंय ना दादा. आपल्यासाठी आईवडील सोडले, गाव सोडलं, नातेवाईक सोडले, भाऊ सोडले, कोणाकरता इथं आले ते? एक वाक्य सांगू का? जन्मभर जरी एखादा जावई सासरवाडीत राहिला तरी पण ते आपलं घर समजत नाही. पण मुलगी लग्न होऊन 2 दिवस घरी आली की दुसऱ्या दिवसापासूनच घर आपलं म्हणते महाराज ते. का? त्याच्याशी नातं जोडलेलं आहे. तसं ईश्वराचंही तसंच आहे, परमात्म्याचंही तसंच आहे. जोपर्यंत तुम्ही त्याला समर्पित करत नाही. अरे भगवान ज्ञानेश्वर महाराज ज्ञानेश्वरीत म्हणतात, जो होय मज अनन्य शरण, त्याचे निवारी मी जन्म मरण, या लागी शरणागता शरण्य मीची एको. मी त्या भक्ताची सर्व चिंता वाहतो, त्याचे सगळं काही वाहतो. कशासाठी? त्याचं कारण एकच आहे, त्याने मला सर्वस्व समर्पित केलेलं आहे. मागायची गरज काय, त्याला सांगावं लागतं का? चीटी के पैर में घुंघरू बजता है, ओ भी मेरा कन्हैया सुनता है. अरे मुंगीच्या पायऱ्यात घुंगरू बांधला आणि तिने जर वाजवलं तर जर माझा देव ऐकत असेल तर तुमच्या जीवनात तकलीफ आहे का, सुख आहे का, दुःख आहे का, तुम्ही दुःखी आहात का सुखी आहात, तुम्ही तकलीफमध्ये आहात, त्याला सांगायची काय गरज आहे? सांगावं लागत नाही, सांगायची गरज नाही, त्याला बसल्या बसल्या तिथं कळतं. एक वाक्य बोलून जातं, नीट लक्ष देऊन ऐका. एखादी आई आपलं काम करण्यामध्ये व्यस्त आहे, माझ्याकडे लक्ष द्या. आई काम करण्यामध्ये व्यस्त आहे, लेकरू पाळण्यात झोपलेलं आहे आणि लेकरू पाळण्यातून उठलं उठलं आणि त्याला आई दिसत नाही महाराज. आई न दिसल्यामुळे ते कावरं बावरं होतं महाराज, व्याकुळ होतं का त्याला आई दिसत नाही. आणि मग आता त्याला आई दिसत नाही त्यावेळेला ते काय करतं, आईसाठी मोठ्याने हंबरडा फोडतं आणि रडू लागतं, मोठ्याने रडतं. आणि जेव्हाही रडण्याचा आवाज आईच्या कानावर पडेल ना, आई कितीही महत्त्वाच्या कामात असली आणि कितीही मोठ्या कामात असली तरी लेकराचा आवाज कानावर पडल्या पडल्या सगळे कामं बाजूला फेकून देते, पण पहिलं आपल्या लेकराजवळ जाते आणि लेकराला उचलून घेते. माझं वाक्य नीट आहे का? अरे जर लेकरू रडल्यानंतर आई पळत येत असेल तर भक्त रडल्यावर देव का पळत येणार नाही सांगा ना तुम्ही? येईल का नाही? 100% येणार, फक्त आपली भक्ती तशी पाहिजे ना. आतापर्यंत कोण कहते भगवान आते नहीं, संत श्रेष्ठ नामदेव महाराज, त्यांचे वडील दामाजी पंत, दामाजी पंत नामदेव महाराज 5 वर्षाचे होते. दामाजी पंत रोज देवाला नैवेद्य दाखवायला पंढरपुरामध्ये पांडुरंगाच्या मंदिरात जायचे आणि रोज नैवेद्य दाखवून घरी यायचे आणि ते नैवेद्याचे ताट घरी द्यायचे. ऐका ना, एक दिवस प्रसंग असा झाला, नामदेवरायाच्या वडिलांना कुठंतरी गावाकडे जायचा प्रसंग आला बाहेर गावी, आणि दामाजी पंत निघून गेले. सकाळी सूर्योदय झाला आणि नामदेवराय उठले. 4-5 वर्षाचं वय नामदेव महाराजांचं. आणि गोनाईने सांगितलं, नामदेवरायाच्या आईचं नाव आहे गोनाई. गोनाईने सांगितलं, नामा, काय आई, एक काम कर बेटा, काय तुझे वडील घरी नाहीत, देवाला तेवढा नैवेद्य दाखवून ये ना. नामदेवरायाने ते ताट भरून घेतलं महाराज नैवेद्य दाखवण्यासाठी. ताट भरून घेतलं, राऊळामध्ये गेले पांडुरंगाच्या. गेल्यानंतर नामदेवरायाला काय माहिती, फक्त दाखवायचं असतं ते. ताट घेऊन गेले, देवाच्या पुढं ताट ठेवलं आणि थोडं पुढे येऊन बाजूला बसले मांडी घालून.
आता जेवल देव, मग जेवल, आता जेवल, मग जेवल. बराच वेळ झाला, जेवायला तयार नाही. आता देव कुठं जेवतो? हाताने तुमच्या कधी जेवला का? हा? नाही. बराच वेळ झालं, जेवायला तयार नाही महाराज. शेवटी नामदेवराय उठले. नामदेवराय म्हणले, देवा आता जर तू जेवला नाही ना तर डोकं फोडून तुझ्या पुढे मरून जाईल. माझा बाप रोज जेव घालतो, तू का जेवत नाही? नामदेवरायाची हाक ऐकले आणि देवाने नामदेवरायाच्या हाताने महाराज दुधाचा प्याला प्याला. महाराज देव जेवले. कोण म्हणतं जेवत नाही देव, कोण म्हणतं दूध पित नाही, पितो.